भूल न पाओगे तुम, ना हम भूल पाएंगे। भूल न पाओगे तुम, ना हम भूल पाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ, वो याद आएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ, वो याद आएंगे। ना भूल पाओगे, ना हम भूल पाएंगे। याद आएंगे, वो सब याद आएंगे। जब हम छोटे थे, यह दिल छोटा था, बने आपके जैसा ये दिल सोचा था। जब हम छोटे थे, यह दिल छोटा था, बने आपके जैसा ये दिल सोचा था। सपनों में जो पंख लगे, उड़कर दिखलाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ, वो याद आएंगे। ना भूल पाओगे, ना हम भूल पाएंगे। याद।
जरी सराची बदली झाली असेल, पण त्यांनी इतकंही शिकवलं, इतकंही शिकवलं, ते आता त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की बाबा, मी त्याचे गुण कधीही विसरणार नाही. या अगोदरही सरांनी सांगितलं होतं की मी कोळाशाला असताना माझे विद्यार्थी अमक्या ठिकाणी गेले, अमक्या ठिकाणी लागले. खरोखर वाखणण्याजोग आहे. कारण ज्यावेळी आमचे तायडे सर आणि जगताप सर होते, त्यावेळेस जर विद्यार्थी सर आले तर विद्यार्थी टाळ्या वाजवून सर आले, सर आले म्हणत होते. पण अचानक आमच्या सरांच्या हृदयावर मोठा एक भगवंताने घाला घातला.
महिने म्हणजे पूर्ण 6 वर्ष त्यांचा कार्यकाळ झाला. या 6 वर्षामध्ये माझ्यासोबत काम करताना ते 4 वर्ष आम्ही सोबत होतो. सरांच्या स्वभावाचा तुम्हालाही प्रत्यय आला असेल, मलाही प्रत्यय आला असेल. त्यांचा एकदम चांगला स्वभाव आहे, सद्गुणी स्वभाव आहे. सरांकडून शिकण्यासारखं भरपूर असे गुण आहेत. परंतु प्रत्येकाच्या आमची नोकरी करताना प्रत्येकाच्या जीवनात हा एक क्षण येतोच. ज्या दिवशी येतो त्या दिवशी आनंदाने येतो. आणि निरोप म्हटला, बदली म्हटली की ही आमची एक प्रशासकीय बाब असते. ती बदली प्रत्येकाला लागूच आहे, त्या गावाला तिथून सोडावंच लागते. तुम्ही माझ्याही पाहिलं असेल की मलाही जाताना तसंच दुःख.
विषय सोपा वाटू लागला. अभ्यासाबरोबर ते आम्हाला इतर गोष्टींतही मदत करत असत. गरजू गरजू वस्तू देत होते. माझे सर माझ्यासाठी नेहमी आदर्श राहतील. आज माझ्यात जे चांगले गुण आहेत ते फक्त सरांमुळे. त्यांनी मला शिकवलेल्या चांगल्या गोष्टी, संस्कार, शिस्त मी कधीच विसरू शकणार नाही.
माझी समजा ही पाचवी शाळा आहे. ज्याही चार शाळा झाल्या समजा तुमच्या गावासारख्या नव्हत्या त्या. म्हणजे निंबी गाव समजा येण्या जाण्याचं तेवढा जर भाग सोडला तर बाकी एवढी सहकार्य आहे आणि कुठल्याही कामामध्ये आणि एक असा गोतावळा तयार झाला होता, एक नातेसंबंध तयार झाला होता. इथं जात नाही, धर्म नाही, काहीच नाही. आणि आम्ही काम करतानाही आम्ही आमच्या मनातही कधी येत नाही की बा हा या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे. सगळे विद्यार्थी प्रिय आहेत आम्हाला. आमच्या डोळ्यासमोर फक्त विद्यार्थीच असते. आणि आम्हाला काम करताना तुम्हालाही जाणवलं असेल की बा सरांनी कधी जातीभेद नाही केला किंवा कधी कोणकोणत्या जातीचा आहे याने कधीच आम्ही प्राधान्य देतही नाही, देणार बी नाही. आणि माझ्या जीवनामध्ये आता आपली निंबीची पाचवी शाळा होती. मी अगोदर रिसोडमध्ये काम केलं, खूप मोठी शाळा होती, 350 पट होता. तिथून मग कोळाशाला आलो, कोळाशाला सुद्धा 350 पट होता. अशा खोल्या होत्या. एका एका वर्गात माझ्या पहिल्याच वर्षी मला तो पहिला वर्ग मिळाला. 69 विद्यार्थी होते, त्या खोलीत बसत नव्हते. 69 विद्यार्थी म्हणजे पहा तुम्ही, सध्या आपल्या शाळेमध्ये सध्या तरी पट 28 आहे. ज्यावेळेस मी मागच्या मुलापर्यंत जात होतो, एकतर माझा पाय त्या मुलाच्या दप्तरावर पडायचा किंवा त्याच्या हातावर किंवा पायावर तरी माझा पाय पडायचा. अशा मोठ्या मोठ्या शाळेमध्ये आम्ही काम केलं. नंतर मी तिकडे झुरळ बुद्रुकला आलो. एक दिवस मी बसस्टँडवर उभं होतो, सर आले, मी सहज हात दाखवला. सरांची फोर व्हीलर गाडी होती. म्हटलं सर अकोल्यात चालले का तुम्ही? मग हो. मग सहज चर्चा झाली. सरांनी सांगितलं की बा मी निंबीला असतो. सरांच्या गाडीत मी बसून गेलो आणि सरांनी मला एक प्रश्न विचारला की सर मला माझ्या शाळेमध्ये लावायसाठी एक दुकान पाहिजे.
भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे, भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे, जो दिन है।